गाईज, मैं मेरी अरे, मी ना माझे बांगड्या विसरून गेली घरी.
अरे
आता घरी पायी पायी चाललोय, कारण की गाडी आता नाही आहे आमच्याकडे आणि मला कोणी सोडत पण नाही. मी सगळ्यांकडे एकाकडे नंतर बघल.
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम।
चल ना.
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम। सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम। मंगल भवन अमंगल हारी, सिया राम सिया राम जय जय राम। मंगल भवन अमंगल हारी.
राम सीता, राम सीता.
सिया राम सिया राम द्रवहु सुदशरथ सिया राम सिया राम जय जय राम.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया।
आम्ही आलो आहे राम मंदिरात आणि आता आम्ही चाललो आहे रामरथ.
तुझ्या फोनवर येत होता फोन.
गाईज, आमचे चप्पलच चोरी झाले, सापडतच नाही. सायली, चल, सगळे गेले, चल नुपूर.
जय सीता राम सीता. पंचवटी PI आमचे परममित्र मधुकरजी कड साहेब यांचंही सहकार्य त्या ठिकाणी राहतं. त्याचप्रमाणे माननीय हंडे साहेब यांचंही सहकार्य.
जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. सीता. उठा आता, उठा उठा.
गाईज, आमच्या रथाचं लाईट गेली आहे, जनरेटर पूर्ण काहीच काम करत नाहीये.
झालंय, काहीच काम करत नाही.
फक्त रेड लाईट आहे, त्याच्या हिशोबाने रथ पुढे पुढे चालवण्यात येतोय.
तुम्हाला दिसू पण नाही. ते बंद पण नाही होत बघ.
लाईट लागलेला आहे, तुम्ही बघू शकता.
तुम्हाला काहीच आवाज नाही येणार कारण की आमचे कान बहिरे झाले. जय सीता.
रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो भी।
गाईज, तुम्ही वरती बघू शकता लाईट.
लाईटी वाले
मॅन आहे.
अंजन पुत्र पड़े।
पवन सुत हनुमान की जय सीता.
चरण में राम सिया जपते।
राम सीता, जय सीता, राम सीता.
भाविकांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. आलेला सर्व रथाच्या मार्गात कृपया कुठल्याही भाविकांना येऊ देऊ नका.
गाईज, आता आम्ही आमच्या गल्लीत आलेलो.
जोरात बोल. गाईज, आता आम्ही आमच्या गल्लीत आलो आहे चेंज करायला. मग चेंज करून आम्ही जाऊ धर्मशाळेत जेवण करायला. जेवल्यानंतर आम्ही जाऊ गंगेवर रथ बघायला. सो स्टे ट्यून. मी आलो आहे खटवारी धर्मशाळेत जेवण करायला. इथे सगळे जेवतायत. फोन पण नाही केला. दीदी चल जेवायला. हा?
जेवण करायचं पहिले, जेवण करायचं पहिले, मग
उठ. बस बस जाऊन घे.
दाखव.
काय आता आम्ही सगळे चाललो आहे गंगेवर रथ बघायला. म्हणजे कपालेश्वरला रथ लावलेला आहे, तर आम्ही तिथे चाललोय बघायला. हे बघा हे सगळे मंडळी. हा काय आम्हाला इकडं जायचं होतं, पण आम्ही इकडं चाललोय कारण की आम्हाला या लोकांना दमवायचं, कारण की फिरतच नाही. बघा रथाचं घर.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
गाईज, आम्ही आता गंगा घाटावर आहे आणि ॲश.
अरे अरे अरे.
हादरली धरती थरथरले आसमान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी
बघा हा आहे गरुडाचा रथ.
जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की, राम लक्ष्मण.
गाईज. <laughs> सगळे छोटे झालेत. हे बघ इकडं पण.
सेल्फी घ्या ना कोणाचं.
बरनउँ रघुबर बिमल जसु जो.
गाईज, रथ कपालेश्वरच्या इथे उभे केलेला आहे आणि आता अभिषेक चालू आहे. अभिषेकला 2 तास अजून लागतील. सो 2 तासांनी रथ परत त्यांच्या घरी जावं लागेल. आता वाजले रात्रीचे 1:30 आणि आम्ही असंच रस्त्यावर फिरतोय. आपण का रस्त्यावर राज हे बघ.
गाईज, आता आम्ही रांगोळी काढतो आहे. आता किती वाजले?
रात्रीचे
2 वाजले. रात्रीचे 2 वाजले आणि आपल्या गल्लीतून परत रथ येणार आहे पहाटे. त्याच्यामुळे पहाटे किती 4 तरी वाजतील.
आम्ही तर म्हणून आम्ही तर रांगोळी काढतोय रथाच्या स्वागतासाठी.
तोपर्यंत आम्ही रांगोळी काढतो
आता रथ त्याच्या त्याच्या घरी लागून जाईल.
आणि आम्ही परत जाणार आहे रथाचे टर्न्स वगैरे बघायला, ते पण तुम्ही आमच्यासोबत बघा.
बघू शकता. राशू दीदी, नेत्रा, वाव.
काजल कधी पटपट करा, मला रांगोळी खराब करायची. हे चौघ जण सगळे रांगोळी खराब करणार आणि आम्ही सगळे रांगोळी खराब करणार.
गाईज, हे आता हे खराब दिसते का हे रांगोळी?
ऐश, आमचं घे वरण भात.
वरण भात.
तुझी बारी.
हे अपोजिट आहे का? अपोजिट आहे का?
नाही, हे बघ ऐश.
आला का नाही?
ए, आता इथं ग्रीन टाका ना.
जिलेबी
जिलेबी वाले, अय जिलेबी वाले.
तुला काढायचंय का? खाली वाका जरा, कष्ट घ्या.
गाईज, हे काय करते? अरे बापरे.
चल मी येते. पूर्ण पट्टा मारून घेऊ आम्ही. मी एवढीला चंड आहे ना, कॅमेरा लावेल आपण.
गाईज, हे बघा किती फोकसनी काम करते ही. हाय हाय सायली. <laughs>
मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
गाईज, कपालेश्वर पासून रथ निघालेला आहे आणि आता आम्ही चाललो रथाकडे. तुम्ही बघू शकता फटाक्यांचा आवाज कसा आहे. चला.
राम सीता, जय सीता, राम सीता, राम सीता, जय सीता, राम सीता.
राम सीता, जय सीता, जय सीता, राम सीता, जय सीता, उजव्या बाजूला मारून घ्या दुरी, दुरी उजव्या बाजूला मारा. बस, ओढायचं नाही आता रथ. यांनी महाराज, अरे मागे नाही ओढायचा, मागे थांबाव कोणीतरी, मागे बिलकुल. भगवान की दुरी लावून धरा, दुरी लावून धरा. जय सोनेश्वर भगवान की जय सीता,
जय. राम सीता,
राम सीता,
जय सीता, राम सीता,
जय सीता, जय सीता. जय सीता, जय सीता, जय सीता, जय सीता, अरे अरे नाही, तुम्ही डाव्या बाजूला मारायची.
राम सीता, राम सीता, राम सीता, राम सीता.
ओढा पुढे, ओढा पुढे, ओढा ओढा पुढे. तुम्ही तुम्ही फक्त लावून धरा डाव्या बाजूला. बस बस. या दुरीवाल्यांनी दुरी आता उजव्या बाजूला मारायची, जागेवर मारा. 1 2 3, 1 2 3, 1 2 3, 1 2 3. अरे या या, मारा तुम्ही इकडे, मारा इकडे तुम्ही. 1 2, थोडा पुढे ओढा तुम्ही, पुढे ओढा, ओढणाऱ्यांनी पुढे ओढायचा. बस, या सरळ करून जाऊ द्या रथाचे गाड्या आतमध्ये जाऊ द्या मारुतीला, गाड्या आतमध्ये जाऊ द्या मारुतीकडे.
हरिहर ब्रह्मादिक देव सकळांचा आत्मा रामा सात म्हणे महिमान बोलावे वाचा.
अरे तुम्ही ओढणारे थांबा ना तिकडे साचे. तुम्ही फक्त दुरी उजव्या ओढायचं नाही, फक्त थांबायचं. ओढायचं नाही, फक्त थांबायचं. मारा उजव्या बाजूला दुरी तुम्ही. इकडे कोणी थांबू नका आता. मारा उजव्या बाजूला. थोडा मागे लोटा रथ. तुम्ही डाव्या बाजू मागे लोटा रथ, रथ मागे लोटा, रथ लोटा मागे. तुम्ही लगेच उजव्या बाजूला मारून घ्यायची तू.
जय राम सीता, राम सीता, बली की जय, बली की जय. जय राम सीता,
जय सीता, राम सीता, बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय.
जय
जय सीता, राम सीता, जय सीता, राम सीता, जय सीता, राम सीता, बोल बजरंग बली की जय. अरे बोल बजरंग बली की जय.
तो वरती झेंडा पेटलाय, त्याची व्यवस्था बघा पहिले. वरती जा, वर जा, कोणीतरी वर जा, धर्मशाळेवर जा वरती. पवन सुत हनुमान की जय. सीता राम सीता. उजव्या बाजूला लावून धरा दोरी, उजव्या उजव्या बाजूला घ्या दोरी. रथावर गुलाल नका भेटू. थांबा आता, थांबा. उडू नका. रथावर गुलाल नका भेटू, रथावर गुलाल भेटू नका.
राम सीता. पळायचं नाही आपल्याला, हळूहळू जायचंय, पळायचं नाहीये, एकदम हळूहळू जायचंय, तर सावकाश न्यायचंय, काही घाई नाही आपल्याला. दोन्ही उजव्या बाजूला घ्या, मारा उजव्या बाजूला. जय सीता राम सीता, जय सीता राम सीता. बस, जाऊ दे मागे, अजून मागे जाऊ दे, जाऊ दे मागे. उजव्या बाजूला मारा तर. पुढे जायचंय थोडं, दोन्ही डाव्या बाजूला. बस, या मागे ओढा, ओढा मागे, ओढा मागे. दोन्ही डाव्या उजव्या बाजूला मारा आता, उजव्या बाजूला दोन्ही मारा. ओढा पुढे, मागे गेला, ओढा मागे. की पवन सुत हनुमान की जय. सीता.
आणि
गाईज, एक सकाळ झालेला आहे. आता आम्ही चाललोय घरी. रथ लावून दिला आता पोरांनी, आता आम्ही घरी चाललो.
तर हा व्लॉग इथेच एंड होतो. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मला नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही.
आणि नक्की बघा दोन्ही पण vlog.
See you soon, bye.